माझं नाव भक्ती रघुनाथ ताठे. मी आज तुम्हाला राष्ट्रभक्ती या विषयावर बोलणार आहे. माझ्या कथेचं नाव आहे राष्ट्रभक्ती. एक मुलगी दररोज अपडाऊन करत असते. ती शाळेत दररोज ट्रेनने, रेल्वेने येत असते. एके दिवशी ती बघते की तिचे ती ज्या जागेवर बसते ते ते शीट फाटलेले असते. तर ती दुसऱ्या दिवशी त्या सुई दोरा आणते आणि पु पुढे काही प्रवासी बसलेले असतात. ती सुई दोरा काढते व ते शी शीट शिवण्याचा प्रयत्न करते. तर काही समोरचा एक प्रवासी त्या तिला विचारतो, अगं तुला काय गरज आहे याच्यावरून, तू का शिवतेस हे शीट? पण ती म्हणते, ही ट्रेन असो, शाळा असो वा इतर काही गोष्टी असो, ही राष्ट्राची संपत्ती आहे, आपण तिची काळजी घेतली पाहिजे. आणि ती ते सुईदोरा काढून शिवत असते. तर तो प्रवासी म्हणतो, अगं वेडी, कशाला शिवतेस? तर ती म्हणती, अरे आप आपली आपली ही गरज आहे. आपण ज्या ट्रेनने प्रवास करतो ती ट्रेन राष्ट्रसंपत्ती आहे, म्हणून ती ते शिव शिवते. आणि या कथेचा बोध असा होतो की शाळा असो, घर असो वा इतर काही ट्रेन असो, रेल्वे असो व बस असो, काही पण गोष्टी असल्या तरी आपण त्यांची काळजी घेतली पाहिजे व तिथे स्वच्छता ठेवली पाहिजे. याचा व राष्ट्राची इतर काही सगळ्या गोष्टी, बस, ट्रेन, रेल्वे ही राष्ट्राची संपत्ती आहे, एवढंच.